अहो खालचं लय नका घेऊ, जाऊ द्या. त्या पोपट अण्णाला काही काम नाही. द्या की दुसरी बाजरी घेऊन, कशाला खालची घेताय?
ए, बाजार ना नको, बाजार जाऊ दे.
जाऊ द्या, सांडलंय ते.
ते खडी झालं ते काय नाही.
घरी जाऊन परत निसत बसावं लागन तासभर.
हा, बस जाऊ दे.
लय खडे आली तर कचकच लागन मावशी.
आता धुवायला ती काय कसं धुशीन ती खडे.
पोपट अण्णा सांगायचं का ना बास म्हणून? लय कचकच लागले काय करता? एखादा दगड आला सगळं पीठ कचकच लागन. हाय ती चांगलं हे होईल.
बाजार जाऊ दे.
अहो आजी लई होईन हो ती घाण कचकच, तुम्हाला निघलं नाही दोन तर.
150 रुपये बाजू मग ते खडे जायची पोटात.
अरे सच्ची इकडे ने.
अहो मोकार ती लई माताड खाल्लं तर किडनी स्टोन बिडनी स्टोन व्हायचा.
आवलक बिवलक कसं करे?
नको नको, टाक टाक मग बाजार.
ती नका टाकू, त्या केळीच्या ती ना राहिलेल्या केळीच्या पिशवीत टाका, केळीच्या पिशवीत टाका ती.
चांगलं झालं ते केळ फुटलं तर चांगलं झालं असतं.
हो का ह्यांची आजी कळतं का नाही तुमच्या आजी सांग?
गप्पू.
कोणाची आजी नाही.
तुझी आजी नाही?
काय?
मग कोणाची आजी?
येटिक नाही निंचकी आवलं केस कडे.
जमते की भाषा तुला? बघा पोरग लगेच ना तो इथंच म्हणतोय माझी आजी नाही. लाजा वाटते त्यांना लगेच आजी म्हणाय.
तिकडे बघ ना तू.
या सार्थकचा आजी लय जीव दिसतोय. आयुष कर आजी आहे ना तुझी?
सार्थकची.
सर ना जा घेऊन.
हे कुठं झालं ते साधन आहे बाबा.